असेल, रेल्वे साहेब रेल्वे साहेब त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे सोबत आपल्या कदाचित नसतील, पण इतर मंडळी असेल. ज्या वेळेला मी इथे आलो तर त्या प्रांत ऑफिसला जाण्यापूर्वी सर्वात पहिला जर कुठे गेलो असेल तर ते तथागतांच्या इथे आणि आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विहारामध्ये. हे का मी गेलो? कारण मी आज जो आपल्या इथे समोर उभा आहे, हे जे आयडेंटिटी कार्ड मला जे आपल्या निवडणूक आयोगाने दिलेलं आहे, हे देण्याचा अधिकार जर कोणी मला दिला असेल तर तो केवळ आणि केवळ फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि म्हणून मी आज ह्या इथे आपल्या श्रीवर्धन नगरीमध्ये या इथे मी आपल्या समोर उमेदवार म्हणून आपल्या इथे मत मागायला आणि प्रचार सभेसाठी आलो. आता गेले अनेक दिवस बघा, आता शेवटचा टप्पा राहिलेला आहे. माझ्या आधी मान्यवरांनी सर्वांनी सांगितलं काय काय घडलं, काय काय नाही घडलं, ते सर्व आपल्याला माहिती आहे. आपल्याला माहिती आहे येळवे साहेब तर कसं आहे, क्लिअर कट बोलतात. आणि येळवे साहेबांचा जो अनुभव आहे, त्यांचं जे वय आहे, भले वयाने ते असे दिसत असतील पण चिरतरुण माणूस असलेले आपले येळवे साहेब, त्यांनी सर्वच्या सर्व राजकारण या श्रीवर्धन मतदारसंघातील विशद करून आपल्याला सांगितलं आणि ते शंभर टक्के खरं आहे. कारण काल ज्या वेळेला पवार साहेब इथे आले, आदरणीय पवार साहेबांच्या सोबत जर आपण बघाल, किती कुठे जाऊ दे, भारत देशामध्ये जाऊ दे, कमीत कमी स्थानिक अर्धा डझन ते एक डझन लोक, नेते, स्थानिक नेते आणि राज्यातील किंवा बाकीचे नेते असतात. पण कालच्या मीटिंगला येळवे साहेब एकही पक्षाचा पदाधिकारी किंवा एकही पक्षाचा नेता नव्हता. याचाच अर्थ जरी कोणी मला अपक्ष म्हणत असलं तरी मी आघाडीचाच उमेदवार आहे, हे देखील मी एवढं सांगेन. आता ठीक आहे, अपक्ष काय, काँग्रेस काय, मी देखील आनंदी आहे. कारण बघा, जर एका पक्षाचं मी चिन्ह घेऊन उभं राहिला असतो तर मला एकाच पक्षाच्या लोकांनी मला मतदान केलं असतं किंवा एका दुसऱ्या दुसऱ्या पक्षाच्या मत दिली असती. पण मी ईश्वराला खरोखर ईश्वरांचे आभार मानेन आणि ज्यांनी ज्यांनी ह्याच्यामध्ये षडयंत्र केली त्यांना देखील धन्यवाद देईन. कारण तुमच्यामुळे मी फक्त आता एका विशिष्ट पक्षाचा उमेदवार राहिलो नसून मी संपूर्ण एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन मतदारसंघातील प्रत्येक मतदाराचा मी एक उमेदवार आणि आमदार म्हणून मी काम करणार आहे. आता झालं, ठीक आहे, बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, कोणी कारवाईची पत्र काढली, कोणी काही केलं, काँग्रेसवाले यांच्या सोबत नाही. इथे तुमच्या समोर इथे बसलेली काँग्रेस असतील, एनसीपी गटाची लोक असतील, सेनेची असतील, बाकी सर्व मंडळी आणि इतर सर्व आता आपण बघत असाल आपल्या वंचित बहुजन आघाडी असेल, आरपीआय असेल, सर्वच मंडळी आपल्या सोबत आहे. सर्व मंडळी येण्याचं कारण काय? आणि अनेक येळवे साहेब अदृश्य शक्ती आपल्या सोबत आहेत आणि त्या का आहेत तर त्यांना ह्या मतदारसंघात बदल हवे आहे. आणि तो बदल का हवे आहे?
माझ्या आधी सर्वात पहिलं ज्यांनी उपाध्ये काकूंनी भाषण केलं, अरे तुमच्याच भागात येऊन एक महिला जर संपूर्ण आपण केलेल्या विकासाची लक्तरं काढत असतील तर तुम्ही फक्त तुमचा आणि तुमच्या कुटुंबाचाच फक्त विकास केला, हे देखील आज या आपल्याला बोलावं लागेल. आता बघा, कारवाई करणार किंवा काय करणार, मगाशी एल्वे साहेबांनी सांगितलं तर जर इथे बसलेल्या काँग्रेसवाल्यांवरती जर कोणाला कारवाईचा अधिकार असेल तर तो फक्त आणि फक्त राहुल गांधींना आहे. आणि त्याला कारण काय आहे? कारण ते देश जोडण्यासाठी कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत चालत गेले आणि मणिपूर मणिपूर पासून मुंबई पर्यंत आले. त्यांनी कोणत्याही देशातील आपल्या कोणत्याही धर्माच्या लोकांना कधी वेगळं करण्याचा प्रयत्न केला नाही, भारत देश तोडण्याचा प्रयत्न केला नाही आणि फक्त आणि फक्त भारत देश जोडण्याचा प्रयत्न केला. मगाशी एल्वे साहेबांनी सांगितलं की ह्यांनी हे केलं ते केलं, अनेक लोकांच्या जीवावरती अनेक लोकांच्या मानेवरती पाय ठेवून हे मोठे झाले. मी तर म्हणेन, मी त्यांचं नाव देखील घेत नाही, मला त्यांचं नाव घेण्याची गरज देखील नाही, पण मी तर म्हणेन ह्यांचं आडनाव देखील ज्या पद्धतीचं आडनाव आहे त्याच पद्धतीचे, पण त्याच्यापेक्षा मी तुम्हाला सांगेन की हे खरे तर नुसते कटकरे आहेत आणि हे देखील मी आज या निमित्ताने सांगेन. आपल्याला माहिती असेल इथल्या तरुण मुलांना रोजगार द्यायचा, तरुण मुलांना कामधंदा द्यायचा, हे न करता आपल्याला माहिती असेल तर बघा गेल्या थोड्या दिवसांपूर्वी मला सांगा, रुग्णवाहिका कशासाठी वापरली जाते? कशासाठी वापरतात बाबांनो रुग्णवाहिका? रुग्ण कोण असेल त्याला हॉस्पिटलला ने, त्यांना कुठे ने आण करायसाठी, पण ह्यांच्या पक्षाच्या ह्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या रुग्णवाहिकेतून तळ्यापासून तळ्याहून निघालेले अंमली पदार्थ त्या तळ्यातून कुठून आणले काय माहिती नाही आणि ते पोचवले एमपी ला रतलाम मध्ये. आणि अरे तुम्ही फक्त तळ्याचं नाव नाही, आमच्या रायगडचं नाव देखील तुम्ही मातीत मिळवलं, अशा लोकांना तुम्ही मतदान करणार आहात काय? स्थानिक तरुणांना काम नाही, बाकीच्या गोष्टी तुम्ही करत नाही. मग अशी तुमची लक्तर जी काढायची होती ती आमच्या काकूंनी काढली. डेव्हलपमेंटच्या नावांनी यांनी काय काय केलं आपल्याला माहिती आहे. आणि बघा एल्वे साहेब, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, परंतु सत्तर हजार कोटीची धरणं कोणी कशाने भरली हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि अशा लोकांना तुम्ही जर मतदान करणार असाल तर ते कितपत योग्य आहे त्याचा देखील तुम्ही विचार करा. आपल्याला सर्वांना माहिती असेल, आपण बघतोय की आता आणि पण कोण उमेदवार उभे राहिलेत किंवा उभे केलेत ते कशासाठी केलेत. मगाशी एल्वे साहेबांनी सांगितलं, हे फक्त एल्वे साहेब एक पायरी शिल्लक आहे, एक पायरी चढून दुसऱ्या पक्षात ते जायला तयार आहेत. आणि तुम्ही एवढ्या वर्षात जी काय मतदान केलं ते ठीक आहे, पण ह्या वेळेला मी आपल्या मुस्लिम बांधव असतील, आपले बौद्ध बांधव असतील, हिंदू बांधव असतील, इतर जे कोणी मंडळी असतील त्यांना एक सांगेन की कोणीही चुकूनही यांना मतदान करू नका, कारण ह्यांनी जे सर्व काय केलेलं आहे ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. आता आपल्याला माहिती आहे बघा, आपण जाती धर्मावर बोलायचं झालं, महिला भगिनी इथे माझ्या समोर बसलेल्या आहेत, प्रत्येकाच्या घरात आपण अन्न शिजवतो. अन्न शिजवताना आपण सर्वजण एक प्रमुख अन्न जे खातो ते म्हणजे तांदूळ, म्हणजे ज्याच्यापासून आपण घरामध्ये भात बनवतो. पण जे तांदूळ असतात ते तुम्ही बघाल तर ज्या वेळेला मी देखील शेतकरी आहे, मला देखील सर्व शेतीची कामं माहिती आहेत, कारण माझी आई आज देखील शेतीमध्ये जाते आणि मी देखील तिच्या ह्याच्या सोबत कधी काळी मला जेव्हा कधी वेळ मिळेल माझा मुलगा देखील तिथे जात असतो. बघा, प्रत्येक जण आपल्या शेतात वेगवेगळ्या जातीचा तांदूळ लावत असेल, कोण जाडा लावत असेल, कोण कोलम लावत असेल, कोण जया लावत असेल, कोण सुवर्ण लावत असेल. पण ज्या वेळेला भात पीक येतं त्याची ज्या वेळेला कापणी होते, ज्या वेळेला मळणी होते आणि साठवणी करून जेव्हा आपण दळायला पाठवतो, दळून आणल्यावरती त्याच्यामधून कोंडा कणी बाजूला काढल्यानंतर तांदूळ येतात. पण ते आलेले तांदूळ वेगवेगळ्या जातीचे जरी असतील तरी आपल्या महिला भगिनी कधीही त्या सल्ल्याशिवाय, त्याला साफ केल्याशिवाय, त्यात मग वेगवेगळ्या जातीचे जरी तांदूळ असतील त्याच्यामध्ये वे खडे असतात, तर आपल्या भगिनी ज्या आपण बघाल या नेहमी तांदूळ साफ करताना सर्वात पहिले त्यातनं खडे काढतात. आता जाती वेगवेगळ्या आहेत, जशी तांदळाची जात वेगवेगळी आहे तशी चला आपण आपण ह्या जाती निर्माण केल्या नाही, ईश्वराने एकच पाठवले, पण त्याच्यामध्ये ठीक आहे जाती धर्म निर्माण झाले, पण ज्या पद्धतीने तांदळामध्ये खडे असल्यावरती तांदूळामधले खडे फेकले जातात, तांदूळांना खराब बोलता येत नाही, त्याच पद्धतीने जाती धर्म वेगवेगळे असतील पण त्यात देखील जर खडे असतील तर येळवे साहेब आपण ह्या जाती धर्मातले खडे बाहेर काढूया. कोणत्याही धर्माला बोलायचा मला तुम्हाला कोणाला अधिकार नाही. आज आता बघा वेळ होत आलेली आहे, आठ वाजेपर्यंतची परमिशन आहे, सात वाजून बावन्न मिनिटं झालेली आहेत. ठीक आहे, आता बोलायचं बरंच काय होतं, पण जे जे काय बोलायचं ते आपल्या लक्षात आलं असेल. आता मगाशी येळवे साहेबांनी सांगितलं की आपल्याला जी निशाणी मिळालेली आहे ही निशाणी आपल्याला सर्वांना माहिती असेल. आपण शुभ कार्यात जात असाल, लग्न कार्यात जात असाल, आपण वाढदिवसाला जात असाल, बारशाला जात असाल, त्यावेळेला ह्या आपण जी निशाणी आहे तिचा वापर करतो. तिला एकंदरीत जर म्हटलं आपण जे शासनाने म्हटलेलं आहे किंवा निवडणूक आयोगाने म्हटलेलं आहे ते म्हटलेलं आहे लिफाफा. त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर हे इन्व्हलप, पण मला आपल्या ग्रामीण भाषेमध्ये आपण काय बोलतो जरा सर्वांनी सांगा, काय आयर पाकिट, प्रेझेंट पॉकेट. तर हे जे काय आपल्या ग्रामीण भागातलं आपल्या आपण जसं सांगितलं त्या पद्धतीचं प्रेझेंट पॉकेट, आयर पॉकेट ही जी आहे माझी एकट्याची निशाणी नाही, ही तुमची आमची सर्वांची निशाणी आहे. श्रीवर्धन मतदारसंघातल्या तरुणांची, श्रीवर्धन मतदारसंघात जे जे आता आपण बघितल्या काकूंनी ज्या काही समस्या सांगितल्या त्या सोडवण्याची आणि श्रीवर्धन मतदारसंघातील संपूर्ण जनतेच्या सेवेची निशाणी आहे ही लिफाफा, म्हणजेच आपलं आयर पाकिट. या दहा नंबरला असलेल्या तिथे माझं नाव राजाभाऊ ठाकूर म्हणून लिहिलेलं आहे. मी स्वर्गीय माजी आमदार मधुशेठ ठाकूर यांचा मुलगा.
त्यांनी परोपकार केले, एवढे परोपकार केले आणि त्यांच्या पुण्याईनी, त्यांच्या परोपकारामुळे ईश्वराने योजना केली आणि मला तुम्हाला तुमच्यामध्ये श्रीवर्धनमध्ये आणून सोडलं. आता मला श्रीवर्धनमध्ये येळवे साहेब ठेवायचा का अलिबागला पाठवायचा हे तुमच्या आणि तुमच्या हातात आहे. तुम्ही मला एकदा, फक्त एकदा मतदान करा आणि आमदार बनवून विधानसभेत पाठवा. तुमची आयुष्यभराची, तुमची आयुष्यभर मी जिथपर्यंत जिवंत आहे तिथपर्यंत तुमची सेवा करण्याची. मला सांगा, हे माझ्या हातात काय आहे? पाणी म्हणजे काय तर जल, जल म्हणजे काय तर जीवन. यांनी जशा जल जीवन योजना राबवल्या तशा जल जीवन नाही, हे जीवन आहे आणि ह्याच्यापेक्षा निर्मळ दुसरं काय नाही. तुम्ही फक्त एकदा मला या श्रीवर्धन मतदारसंघातून मला विधानसभेवर पाठवा, मी तुमचा जिवंत असेपर्यंत मी तुमचाच राहीन, हे देखील मी या निमित्ताने सांगतो. आज मला या इथे बोलायला संधी दिली, आज माझ्यासाठी बरीचशी मंडळी इथे येऊन उभी राहिली. आज आपण सर्वजण इथे राहिलात, महिला भगिनी आल्या, मुस्लिम भगिनी आहेत, आज सर्व समाजाच्या भगिनी आहेत, सर्व मंडळी आहेत, पोलीस दलाचे अधिकारी आहेत, पत्रकार बंधू आहेत. मागला गमरे साहेब, गमरे साहेब कुठे आहेत? गमरे साहेब मला एक सांगा, मी परवा इथे आलेलो, मी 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 आदिवासी मंडळी पण आहेत, बाकी सर्व मंडळी आहेत.
आदिवासी लोक पण आले.
गमरे साहेब मी परवा इथे आलेलो, मगाशी त्या ताईंनी नगरपालिकेचा कारभार जो सांगितला तो चुकीचा नाही. मी ज्या दिवशी इथे आलेलो त्या दिवशी मी एक गोष्ट बघितली जी अनेक वेळा अनेक लोक इथे आले असतील पण त्यांच्या लक्षात आले नाही. जिथे तथागतांचं विहार आहे, जिथे बाबासाहेबांचं विहार आहे, त्याच्या समोर गमरे साहेब काय ठेवलेलं तुम्ही सांगा, काय ठेवलेलं? एक सेकंदात सांगा, मी दोन सेकंदात उत्तर देतो. काय ठेवलेलं?
स्वच्छालयाचं भांडं ठेवलेलं.
त्याला काय बोलतात? हा ठीक आहे.
उतारी उतारी.
आता मला सांगा, ज्या लोकांना साधं समजत नाही नगरपालिकेवाल्यांना त्या तथागतांच्या विहारासमोर काय ठेवायचं, ज्या पद्धतीने मला दिसल्यावर आपण सर्वांनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगून आपण तुम्ही जे बोलले ते बाजूला केलं, त्या पद्धतीने ह्यांना बाजूला केल्याशिवाय आपण राहायचं नाही, एवढं देखील मी आज आपल्याला या निमित्ताने सांगतो. आज अनेक शक्ती आपल्या सोबत आहेत, शेतकरी कामगार पक्षाची संपूर्ण शक्ती आपल्या सोबत आहे, वंचित आघाडी असेल, एनसीपी शरद पवार चंद्र गटाचे सामाजिक न्याय विभागाचे सर्वात सिनियर रायगड जिल्ह्यातले नेते येलवे साहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांचे कन्या असेल, त्यांची सुनबाई असेल, बर दुसरे शिवसेना उबाठा या पक्षाचे सर्व नेते असतील, इतर सर्व लोक असतील, ही शंभर टक्के आपल्याला मदत करतायत. मगाशी त्या ताईंनी सांगितलं की अधिकारी त्रास देतात, नगरपालिका असू दे, पोलीस दल असू दे किंवा इतर, माझ्या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती राहील, ज्या ज्या वेळेला आपल्या कोणावरती अन्याय होईल त्यावेळेला आम्ही बघा, जरी आपण पोलीस असाल, आपण गव्हर्नमेंटचे ऑफिसर असाल किंवा काय असाल, आमच्या लोकांची सेवा करण्यासाठी, जनतेची सेवा करण्यासाठी शासन आपल्याला पगार तर देते, पण आम्ही तुम्हाला मान पण देतो. पण ज्या वेळेला तुम्ही आमच्या कार्यकर्ते सोडा, जनतेवरती, इतर सर्व इथले गोरगरीब लोकांवरती अन्याय कराल, त्या वेळेला हा राजाभाऊ ठाकूर इथे येऊन तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मी आज या निमित्ताने सांगतो. आज आता वेळ झाला सात वाजून सत्तावन्न मिनिटं झाली, आठ वाजता आपल्याला सभा संपवायची आहे, तीन मिनिटं राहिली. कारण मला पण माहिती आहे निवडणूक आयोगाचे जे काही काम आहे ते चांगलं आहे, आचारसंहिता आहे, आचारसंहितेमध्ये अनेक गोष्टी सांगितल्या जातात. गमरे साहेब, आचारसंहितेमध्ये एक दिलेला आहे, दर दिवशीचा हिशोब ठेवा, आम्ही ठेवतोय. त्यांनी सांगितले एवढाच खर्च करा, आम्ही तेच करतोय. अहो पैसेच जर आपले इथे नसतील तर आपण खर्च काय करणार गमरे साहेब? आपण बघा साधी माणसं येले साहेब, आपण काय फार मोठी माणसं आहोत काय? आपण भ्रष्टाचार केलेला आहे काय? आपण सत्तर हजार कोटीची धरणं भरलेली आहेत काय? आपल्या इथे कुठून पैसे येणार? त्याच्यामुळे आपण आपल्या मर्यादेत राहायचं. आचारसंहितेचा कोणताही भंग होणार नाही याची उमेदवारासोबत आपण देखील काळजी घ्यायची. आता ठीक आहे, बघा आता आपण काय ह्याच्यामध्ये नवीन नाही, तुम्ही नवीन नाही, आपण कोणीच नवीन नाही. तर माझी आपल्या सर्वांना परत एकदा दोन मिनिटं राहिलेली आहेत, जाता जाता विनंती राहील, श्रीवर्धन मतदारसंघातील जनतेच्या विकासासाठी, श्रीवर्धन मतदारसंघातील तरुणांच्या भविष्यासाठी आणि ज्या काही चुकीच्या गोष्टी घडतायत या थांबवण्यासाठी पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेन, दहा नंबर क्रमांकावरती असलेल्या लिफाफा म्हणजे ज्याला तुम्ही आम्ही सर्वजण प्रेझेंट पॉकेट, आयर पॉकेट किंवा आपण जे शासनाने सांगितलेलं एनव्हलप या चिन्हावरती बाजूचं त्याच्या बाजूचं दहा नंबरचं बटन दाबा आणि प्रचंड बहुमतांनी निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.